ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी त्यांच्या महिला विकास परिवार या संस्थेच्या माध्यमातून 1 सप्टेंबर रोजी जनकल्याण कार्ड योजनेचा शुभारंभ हजारो महिलांच्या उपस्थितीत केला. या योजनेत ज्या महिलांकडे हे कार्ड असेल त्यांना यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या दुकानामध्ये खरेदी केल्यास खरेदीवर 15 ते 50 टक्क्यापर्यंत सूट मिळणार आहे. आमदार केळकर यांनी ह्या जनकल्याण कार्डचे वाटप दुसऱ्या टप्प्यात काल ठाण्याच्या महाजनवाडी हॉलमध्ये केले. महिला विकास परिवाराचे पंढरीनाथ पवार, उमेश चोणकर यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जवळजवळ 2000 महिलांना काल जनकल्याण कार्डचे वाटप करण्यात आले. ह्या कार्यक्रमाला भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी उपमहापौर सुभाष काळे, व्यापारी आघाडीचे मितेश शहा उपस्थित होते. आमदार केळकर यांनी माता भगिनींशी संवाद साधताना प्रथम सर्वांना कन्या दिनाच्या शुभेच्छा दिल्या, तसेच जनकल्याण कार्डची माहिती दिली. महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण हा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. आमच्या महिला विकास परिवार संस्थेच्या माध्यमातून अनेक महिला बचत गटांना आम्ही रोजगार देत असतो. मुलींना संरक्षणाचे धडे देत असतो. महिलांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे काम महिला विकास परिवार करत आहे. 1,500च्या वर मुलींना संगणक प्रशिक्षण दिले आहे. पुढील काळात अनेक भागात कार्यक्रम घेऊन जनकल्याण कार्डचे वाटप करणार असल्याचे आमदार संजय केळकर यांनी सांगितले.
यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी महाजनवाडी हॉलमध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना चालू झाल्यानंतर महिला विकास परिवाराच्या माध्यमातून ज्या महिला विकास परिवाराचे सल्लागार आमदार संजय केळकर आहेत आणि पंढरीनाथ पवार हे गेले अनेक वर्ष या संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी रोजगार देणं, बचत गटांना रोजगार देणं असे कार्यक्रम ठाणे शहरात करत असतात. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आमदार संजय केळकर, सुभाष काळे, नगरसेवक सुनील हंडोरे, मितेशजी शाह, सीताराम राणे, या भागातील नगरसेविका नम्रता कोळी, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मुख्यमंत्री लाडली योजना अनेक आरोप केले की योजना ही तात्पुरत्या स्वरूपाची आहे आणि त्या ठिकाणी मग राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील मुख्यमंत्री, यांनी ही योजना चालू केल्यानंतर महिलांना एक प्रकारे त्या ठिकाणी त्या योजनेच्या माध्यमातून रोजगार निर्माण व्हावा, महिलांना उद्योगधंदे चालू करता यावे याकरता ही योजना चालू केली. आणि ही योजना जेव्हा देशामध्ये जी चालू आणि ती योजना मध्य प्रदेशमध्ये यशस्वी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ही योजना कोणी आणली असेल तर महाराष्ट्र राज्याची योजना महाराष्ट्रामध्ये चालू केली आणि त्यामुळे महाराष्ट्रामधील महिलांना या योजनेच्या अंतर्गत मोठा लाभ भेटलेला आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये संपर्क साधा, काही अडचणी आल्या असतील तर त्यामुळे मी या ठिकाणी पंढरीनाथ पवारचं अभिनंदन करतो की भारत महिला विकास परिवाराच्या माध्यमातून मी गेली 10 वर्ष त्यांना बघतोय की दिवाळी आली का दिवाळीचा फराळाचे स्टॉल लावायचे असतील तर महिलांना त्या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून देतात. मग त्या ठिकाणी राममारुती रोड असू दे, विष्णुनगर असू दे, वेगवेगळ्या भागामध्ये दिवाळीचा फराळ त्या ठिकाणी सेल करण्याचं काम महिला बचत गटाच्या माध्यमातून होतं आणि त्यामुळे महिलांना त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून पंढरीनाथ पवार करत असतात. आणि त्यामुळे पंढरीनाथ पवार आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही आज जागतिक कन्या दिन आहे आणि या दिवसाचं महत्त्व समोर ठेवून ठाणे शहरामधल्या आमच्या महिला शक्तीला आम्ही जनकल्याण कार्डाचं वाटप केलं आहे. 1 सप्टेंबरला याची आम्ही सुरुवात केली. 2500 महिलांच्या उपस्थितीमध्ये याची सुरुवात केली. जनकल्याण कार्ड याचा अर्थ 80 आस्थापनांची यादी त्यांच्याकडे आहे की ज्या दुकानामध्ये म्हणजे साडी, ड्रेस मटेरियलपासून ते फुटवेअरपर्यंत की त्या ठिकाणी हे जनकल्याण कार्ड दाखवल्यानंतर त्यांना 15% ते 50% सवलत मिळणार आहे. महिला विकास परिवारच्या सदस्य ज्या होतात त्यांना हे जनकल्याण कार्ड महिला शक्तीसाठी आम्ही ही एक वेगळी आगळी योजना आहे. अनेक उपक्रम जसे आम्ही महिला विकास परिवारतर्फे करतो त्यातलाच हा एक उपक्रम आहे आणि आमच्या या महिला भगिनींसाठी ही अनोखी भेट आहे की जी भेट वर्षभर हे कार्ड चालेल, त्याच्यानंतर पुन्हा ते नूतनीकरण त्याचं करता येईल. आमची ही बांधिलकी आहे. आम्ही देखील शासनाबरोबर शासनाच्या माध्यमातून जशा निरनिराळ्या महिलांच्या करता योजना आणल्या जातात, आत्ता जशी लाडकी बहीण योजना आली आणि त्याचा या जिल्ह्यातल्या 13 लाख भगिनींनी आत्तापर्यंत त्यांनी फॉर्म भरून लाभ घेतला, तर आम्ही आमची बांधिलकी महिला विकास परिवार म्हणून ठेवून या शहरामधल्या महिला भगिनींसाठी ह्या एक अभिनव असा उपक्रम जनकल्याण कार्डाच्या माध्यमातून आणला आणि आजपर्यंत 6000 महिला भगिनींकडे हे जनकल्याण कार्ड पोचले.